नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नाथापूरमध्ये.
नमस्कार.
आजचा नाथापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत मित्रांनो. वार शनिवार, तालुका जिल्हा बीड. आजचा नाथापूरच्या बाजारामध्ये खोंड बैल संपूर्ण चाललेले. आपण संपूर्णच बाजार घेत आहेत. कसे आहेत खोंड जातावर काय?
4-4.
दोन्ही चार चार जात आहेत. बरं, ह्याचं कामाचं वगैरे
सगळ्या बोली.
सगळ्या बोलीत आहेत पक्क्या.
हा, पक्क्या.
काय किंमत सांगायला?
सांगायला एक पाच.
सांगायला 1,05,000. व्यवहारात कसे होते आणि काय?
कमी जास्त देऊ.
कमी जास्त करून देऊ. बरं, या बैलांचे काय सांगितले?
बैलाचे 95.
95,000. किती वर्ष जुळक आहेत?
आता नीट जुळलेली.
नेटकेच जुळलेली.
हा.
बर, ह्या बैलाचे काय सांगितले?
त्या बैलाचे 30.
30,000. बर, ही जोडी दिली वाटते आत्ता तुम्ही.
हा, ते दिली, सट्ट झालं ते.
सट्ट म्हणजे सट्ट तर
दोन बैल 15,000वर
दोन बैल 15,000वर.
भेटले.
तर सरासरी हे बैल किती रुपयाच्या हिशोबाने विकली तुम्ही?
ते 62 65 70.
65-70च्या मापाने विकली समजा. आपला व्यापारच आहे. पलीकडचे कुणावली ती दोन शेतकऱ्याचे आहेत.
शेतकऱ्याचे.
शेतकरी कुठे काय किंवा हां, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
अनिल सखाराम खंडे.
हां.
9403 490 477.
हां. हां. ठीक. मामा काय सांगितले वासरांचे? 65,000. दात लावलेले? चार चार दात. झोपणे जापणे झोपलेले आहेत का? कशाला बी झोपलेले आहेत. कोणत्या गावचे आहेत मामा?
8
हा, आडगावचे आहेत.
8
मोबाईल नंबर असला सांगा तुमच्याकडे.
93 59 52 30 93.
हा. हा, ठीक. काय सांगितले यांचे?
त्यांचे 85,000.
85,000. दातावर?
दातावर नेटके पुणे काढते.
पुण्या काढते. 85,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त.
व्यवहारात होईल ना कमी जास्त.
ह्यांचे?
त्यांचे 85.
ह्यांचे 85.
सहा सहा दाताचे.
सहा सहा दात पक्के.
पक्के सहा सहा पुणे काढले.
बर.
ते आदत आहे.
ते आदत पिल्लू. पिल्ल्याचे काय सांगितले?
त्याचे सांगा 31,000.
31,000. बर. हे बैल दुसऱ्याचे आहेत. हे इकडचे आपले. ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर.
नाव अनंत गोरे घवाडे.
हा, मोबाईल नंबर.
9657 27 85 00.
गाव कोणतं आहे आपलं?
गाव मालेगाव.
मालेगाव. ठीक. सांग बरं यांचे.
कोणत्याचे?
ह्या बैलाचे सांग ना.
त्याचे 55.
55,000. दातावर?
दाताला सहा दात.
सहा दात आहे. वासरायचे?
वासराचे 55.
55,000.
दोन दोन दात, सगळ्या कामाला चालू.
कामाला चालू आहे.
पक्क्या कामाला चालू.
पक्क्या कामाला चालू. त्यात बी व्यवहारात अजून
थोडंफार थोडंफार होईल.
थोडंफार मग 50च्या मेळात व्हायचे. त्या वासराचे काय सांगितलं?
वासराचे 35.
35,000.
आदत.
आदत आहे. धरलेले कशाला?
अवताला चालू आहे तुम्ही.
अवताल चालू आहे.
हो, गाडीला नाही, अवताला चालू आहे. म्हणजे ते गाडीला डायरेक्ट अवतालाच धरण्यात आलं.
गाड म्हणजे अवताला डायरेक्ट धरलेले, गाडीला धरलेले?
आम्हीच धरलं पण गाडीला धरण्यात नाही आलं, अवतालाच धरण्यात आलं.
अवताला धरलेले.
व्यवस्थित चालते.
चलतंय व्यवस्थित. ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर.
7447783078.
नाव सांग ना. नाव सांग ना तुझं.
अंगद खांडे.
गाव?
पिंपळगाव.
ठीक. हे व्यापारी पण जागेवर नाही मित्रांनो किमती विचारायला. या बैलांचे काय सांगितले?
त्यांचे 80,000.
80,000. किती वर्षाचे जुळत आहेत?
ते एक साधा तर एक जुळलेला आता.
एक सहा दात आहे का?
कोणी काय मिळेल?
पुण्या कायम आहे. 80,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. या बैलांचे? 50,000. बरं. ह्यांचे?
यांचे 55,000.
ते कसे आहेत दातावर?
चार चार लाख.
चार चार दात, 55,000. ते पलीकडचं?
ते 17,000.
17,000. नंबर सांग.
9119464546.
गाव कोणतं?
गाव मुगाव पाटेगाव.
ठीक. काय सांगितले रे भाई यांची किंमत? 1,40,000. दातावर? दाताला कसे आहेत? कडदात करतेत? कडदात करतेत का? कामाचं वगैरे सगळी खात्री. शेतकरी का व्यापारी? शेतकरी का व्यापारी तू? काय सांगतोस किंमत यांची? 1.40. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
परमेश्वर गाडे, मालेगाव.
मोठ्याने सांग ना जरा.
परमेश्वर गाडे.
हा.
मोबाईल नंबर 8459 343150.
हा. ठीक. मामा, काय सांगितले बैलांचे? बैलांची किंमत काय सांगितली? कोणावाले?
90.
90,000. दाताला किती आहे? किती आहे?
64 साईदा त्यांची 64.
शेतकरीत का व्यापारीत मामा तुम्ही?
शेतकरीचे.
शेतकरीच आहे. काय सांगतात किंमत यांची? हा, 90,000. मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर आहे नाही का?
मोबाईल घरी राहिला मला.
मग नंबर तर पाठ असेल ना? नाही?
यांचे मालक जागेवर नाहीत आता. किंमत विचारायला ह्या बैलांचे मालक नाहीत. या बाजारात जास्त हळीचा माल असतो, पण आज थोडा कमीच दिसायला. गावरांमध्ये एवढेच एक दिसायलेत हळीमध्ये. कुणाचे आहेत बैल हे? कुण नाही? व्यापारी काय सांगितले याचे?
याचे 51.
51,000. दातावर कसं आहे?
2.
दोन दात आहे. धरलेला आहे कशाला?
हो, गाडी धरला ना.
गाडीला धरलेला आहे. आज किती बैल आणलेत काय?
आज दोन आणले, ते एक दिलं पडला वरला.
ते पांढरं किती दिलं? ते पांढरं 33,000.
33 ला.
दात लावलेले होते त्यांनी बी? आदत होतं. 33,000. शेतकऱ्यांनी घेतलं का व्यापाऱ्यांनी?
हा, शेतकरी.
शेतकऱ्यांनी पाळायला. हे किती द्यायचे काय आता? 51 तर सांगतात समजा.
51 सांगायचे, द्यायला 45.
द्यायला 45,000ला द्यायचं. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाबासाहेब साटोराम चव्हाण.
हा.
97 63 25 82 85.
हा हा. ठीक. ते मागचे बैल कोणावले ती?
हे व्यापारी तिथे.
कोणत्या?
होय बापा, उठा तुम्ही, लाईव्ह ला चालली बाबा, उठा. अरे लाईव्ह ला चालली.
सांगा सांगा, कोणतरी सांगा, पण सांगा किमती.
नाही बाबा, उठ.
अरे भिव भिव वाटायला, भिव वाटा इथं काय हे होय, जंग चालू आहे. हो म्हणा भिव. सांगा पाहुणा, हेच सांगा. या बैल खोंडाचे काय सांगितले? या खोंडाचे 35,000.
याचे 35,000.
दातावर कसं आहे?
दाताला आदत आहे.
आदत आहे. धरलेला आहे कशाला?
हो, सगळ्याला चालू.
सगळ्याला चालू. बरं, ह्या बैलाचे काय सांगितले?
ह्याचे 32,000.
हे दातावर कसं आहे?
चार आहे.
चार दात आहे. धरलेला आहे हे.
हा, धरलेलं सगळं.
ही जोडी?
हे चार चार दात.
चार चार दात आहे. हे कशाला धरलेले आहेत काय?
हे गाडीला चालू नसते.
गाडीला चालू आहेत फक्त. यांचे काय सांगतात?
त्यांचे 60,000.
60,000. कोणतं गाव आहे आपलं?
आम्ही खेरडा, खेरडा बुद्रुक.
खेरडा बुद्रुक, तालुका जिल्हा?
जिल्हा बीड, तालुका गेवराई.
गेवरा येतो. ठीक आहे. तुमचं नाव?
शिवराम कादिक.
ठीक आहे. हे वासरू बी आहे का तुमच्यावालं?
हा, नाही, ते दोस्तच मारले.
बरं, सांगा सांगा. हा.
याचे 35,000.
35,000.
हा, हे रेतचा फोंड आहे.
हे धर रेसचा खोंड आहे म्हैसूर मोडीमध्ये.
हा हा, म्हैसूर मोडीमध्ये रेतचा आहे.
ह्याला काय धरलेलं नसेल कशाला?
नाही ना, धरलेला नाही.
कमी होतील ना?
होते, कमी जास्त होते.
ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9075 201051.
हा, ठीक. हे सांगितलेल्या किमतीपैकी प्रत्येक ह्याच्यात फरक पडेल, होईन फरक समजा फोन केल्यावर.
हो, बोलते होय ना, कमी जास्त होईल. हो हो, होईल.
ठीक.
<laughs>
सांगा बरं यांचे. मामा, काय सांगितले यांची?
दोन दात, दोन दात आदत आहे.
दोन दात आदत धरलेले आहेत कशाला?
गाडीला अवताला.
गाडीला अवताला. बरं, काय सांगता त्यांचे?
त्यांची 85.
85,000. बरं, यांची?
ते बी दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात आहेत.
गाडीला चालू.
गाडीला चालू आहेत फक्त. बरं, त्यांची काय सांगितली?
त्यांचे 1.5.
1,05,000. व्यवहारात कसं होईल काय?
होईल कमी जास्त.
कितीपर्यंत होते?
हेच कमी जास्त जसं गिऱ्हाईक येईल तसं.
गिरायक येईन तसं. ठीक आहे. तुमचं नाव आणि mobile number.
Ramesh Pawar.
Mobile number.
8698441186.
ठीक. पाहता मित्रांनो, दोन दोन दातमध्ये वासर आहेत. 1,05,000 सांगतात, परंतु व्यवहारामध्ये किमती ह्या ज्या आहेत मित्रांनो सांगितलेल्या, प्रत्येक किमतीमध्ये 10-15 10-15चा फरक हे पडतो. किमती जरी सांगितल्या ह्याचा अर्थ काय दिलेला नाही, त्यामुळं प्रत्येक किमतीमध्ये 10-15चा फरक पडतो. कारण डायरेक्ट द्यायच्या किंमत सांगितली थोड्याशा अडचणी होतात, त्यामुळे द्यायच्या किंमत सांगत नसतात व्यापारी शेतकरी. त्यांना फोन करून तुम्ही खरेदी करू शकता.